नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे सहा नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबर रोजचे आपण वीस प्रश्न पाहतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो मित्रांनो हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षा असू दे त्यासाठी मदत व्हावी. आज कालचा प्रश्न होता, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे अजित पवार यांची निवड झालेली आहे. आजचा पहिला प्रश्न, मालदीव हा तंबाखू वापरावर पिढ्यानपिढ्या बंदी लागू करणारा जगातील कितवा देश आहे? तर जगातील हा पाहायला गेलं मालदीव, आपण जर बघायला गेलं मालदीव हा पहिला देश आहे. आपण डिटेल पाहूया. जगातील पहिले राष्ट्र, राष्ट्रीय स्तरावर अशी बंदी लागू करणारा मालदीव जगातील पहिला देश आहे. अंमलबजावणी एक नोव्हेंबर पंचवीस पासून कायदा लागू. बंदी निकष एक जानेवारी दोन हजार सात नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला तंबाखू विक्री, खरेदी किंवा वापर करण्यास कायमस्वरूपी बंदी. सर्वांसाठी लागू. नागरिक आणि मालदीवला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी हा नियम लागू. ई सिगारेटवर बंदी. ई सिगारेट, वेपिंग उत्पादनावर सर्व वयोगटासाठी एज एग्नॉस्टिक पूर्ण बंदी आहे. दंड, नियमांचे उल्लंघन केल्यास विक्रेत्यांना मोठा दंड आहे. मुख्य उद्देश देशात तंबाखू मुक्त पिढी निर्माण करणे. ठीक आहे, ओके. जगातील पहिला देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं दुसरा प्रश्न, पूर्वी प्रचंड प्रहार ही त्रिसेवा सराव कुठे आयोजित केला जात आहे? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये तो सराव आयोजित केला जात आहे. ठीक आहे, मग अरुणाचल प्रदेश स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी. राजधानी आहे इटानगर. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू आणि राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पटनाईक. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, जगात पहिल्यांदाच थोरियमचे युरे थोरियमचे युरेनियम इंधनात यशस्वीरित्या रूपांतर कोणी केले? मित्रांनो, प्रश्न खूप मस्त आहे. थोरियमचे युरो युरेनियम इंधनात यशस्वीरित्या रूपांतर कोणी केले? तर उत्तर आहे चीन या देशाने ते केलेलं आहे. म्हणजे थोरियमचं युरोपमध्ये युरेनियममध्ये इंधनात यशस्वीरित्या रूपांतर केलेलं आहे. या यशामुळे वितळलेल्या मिठांच्या अणुभट्ट्यांमध्ये थोरियम वापरण्याच्या तंत्रज्ञानाची पुष्टी झाली आहे. चौथ्या पिढीच्या अणुतंत्रज्ञानाच्या विकासातील हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. भविष्यासाठी हे तंत्रज्ञान भविष्यासाठी सुरक्षित, अधिक कार्यक्षम आणि स्वच्छ ऊर्जा उत्पादनाचा मार्ग मोकळा करते. ठीक आहे, कोणी केले? चीनने केलेला आहे.
चौथा प्रश्न, टाइम मासिकाच्या शंभर सर्वात प्रभावशाली हवामान नेत्यांपैकी कोणाची कोणाचे नाव अलीकडे जाहीर झाले? मित्रांनो लक्षात ठेवा, शंभर जणांमध्ये जगात शंभर सर्वात शक्तिशाली प्रभावामध्ये कोणाचं नाव आलेलं आहे हवामान नेत्यापैकी? तर उत्तर आहे म्हणजे क्लायमेट नेत्यांपैकी आपण असं म्हणता येईल आपल्याला. तर उत्तर आहे सोनम वांगचुक यांचं नाव आलेलं आहे. निवड झाली होती पण आता शंभर मध्ये सर्वात प्रभावशाली त्यांचं नाव आलेलं आहे. ठीक आहे, आपण खूप पॉईंट महत्वाचा आहे. लडाखमध्ये त्यांचं का फेमस आहेत आपण ते पाहूया. लडाखमध्ये शांततापूर्ण निदर्शनाचे नेतृत्व केल्याबद्दल राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करण्यात आलेल्या हवामान संशोधनकर्त्या आणि शिक्षिका सोनम वांगचुक यांचा टाइम मासिकाच्या प्रतिष्ठित दोन हजार पंचवीसच्या टाइम शंभर यादीत समावेश करण्यात आला आहे. सोनम वांगचुक. पाचवा प्रश्न, सप्टेंबर पंचवीस मध्ये भारताची एकूण स्थापित वीज क्षमता किती गिगावॅट पेक्षा जास्त झाली आहे? एक महत्वाची आपल्या देशासाठी कामगिरी आहे. तर उत्तर आहे पाचशे गिगावॅट. किती? Five hundred gigawatt. पुढे सहावा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान दहा वर्षाचा संरक्षण आराखडा करार झाला ज्या अंतर्गत तो देश आपले प्रगत तंत्रज्ञान भारतासोबत शेअर करेल? तर तो करार अमेरिकेने केलेला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेचाळीसावे, राजधानी वॉशिंग्टन, चलन डॉलर. सातवा प्रश्न, बारा कोटीहून अधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळून कोणती योजना जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना बनली आहे? तर उत्तर आहे आयुष्यमान भारत योजना. म्हणजे बारा कोटीहून अधिक कुटुंबांना याचा लाभ घेतलेला आहे आणि जगात पहिल्या क्रमांकाची योजना झालेली आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही जगातील सर्वात मोठी सार्वजनिक आरोग्य योजना आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी पाच लाखापर्यंतचा आरोग्य विमा प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. म्हणून जगामध्ये बारा कोटीपर्यंत मिळालेली योजनेचा लाभ आयुष्यमान भारत योजना जगात एक नंबरवर आहे. आठवा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्यात दिंडी महोत्सवाचा कोणता सोळावा आवृत्ती साजरा करण्यात आला? तर ते गोवामध्ये साजरा करण्यात आला आहे. कुठे? गोवामध्ये. गोवाची राजधानी पणजी, मुख्यमंत्री प्रमोद सावंत आहेत. ओके, नववा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जगातील पहिला पांढरा एबेरियन लिंक्स कोणत्या देशात सापडला? म्हणजे पहिल्यांदा पांढऱ्या रंगाचा एबेरियन लिंक्स सापडलेला आहे तर तो स्पेनमध्ये सापडलेला आहे. कुठे? स्पेनमध्ये सापडलेला आहे. मग स्पेनचा खंड कुठे? युरोपमध्ये. राजधानी काय? माद्रिद आहे. ठीक आहे. अधिकृत भाषा स्पॅनिश आहे. चलन काय आहे? युरो आहे. आणि पंतप्रधान कोण आहे? पेड्रो सांचेज आहेत. लक्षात ठेवा, स्पेनचे पंतप्रधान पेड्रो सांचेज आहेत. ओके, दहावा प्रश्न, पहिला B W F air badminton विश्वचषक कोठे आयोजित केला जाणार आहे? मित्रांनो, दहावा प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर कोठे आयोजित केला जाणार आहे? तर उत्तर आहे शारजाह. कुठे? शारजाह, संयुक्त अरब अमिराती येथे आयोजित केला जाणार आहे. अकरावा प्रश्न, आठवी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सभा पंचवीस कोठे झाली? तर भारत मंडपम नवी दिल्लीमध्ये ती झालेली आहे. कुठं? भारत मंडपम नवी दिल्लीमध्ये ती झालेली आहे, हे आपल्याला माहित असावं. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन बारावा, साहित्य अकादमीने प्रकाशित केलेल्या अंतिम दिन या हिंदी कादंबरीचे मूळ लेखक कोण आहेत? आपल्याला काल आपण हा प्रश्न पाहिला होता, पण आज आपण प्रश्न पाहतोय मूळ लेखक कोण आहे? तर उत्तर आहे जारोस्लाव मेलिनिकास हे त्याचे अंतिम दिन या हिंदी कादंबरीचे मूळ लेखक आहे. नेक्स्ट तेरावा, जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय ग्रँड इजिप्शियन संग्रहालय कुठे उद्घाटन झाले? तर मित्रो आपण पाहायला गेलं ते इजिप्तमध्ये झालेलं आहे. ठीक आहे, ओके. चौदावा प्रश्न, दोन नोव्हेंबर हा दिवस कोणत्या आंतरराष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो? तर उत्तर आहे पत्रकारांविरुद्ध गुन्ह्यांमध्ये दंडमुक्ती संपवण्याचा दिवस. दंडमुक्ती संपवण्याचा दिवस हा आपण साजरा करतो. इन डिटेल पाहूया. पाच नोव्हेंबर जागतिक त्सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि विद्यार्थी दिवस महाराष्ट्राचा, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिन, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस, युद्ध विराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आणि बालदिन, जागतिक मधुमेह दिन, पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, गुरु नानक जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिन, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिन, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिन, राष्ट्रीय वृद्ध दिन, अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ओके, पंधरावा प्रश्न पाहतोय मित्रांनो, आभार हे ऑनलाईन स्टोअर कोणत्या सरकारी पोर्टलवर सुरू करण्यात आले आहे? तर उत्तर आहे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस याच्यावर, जी ई एम याच्यावर सुरू करण्यात आले आहे. ऑनलाईन स्टोअर आहे. सोळावा प्रश्न, कोणत्या वर्गापासून कृत्रिम बुद्धिमत्ता अभ्यासक्रम शिकवण्याची घोषणा झाली आहे? तर ऑब्विसली तिसरी पासून याचा कारभार सुरू होणार आहे.
सतरावा, इंडियन मेरीटाईम वीक पंचवीस कोणता राष्ट्रीय डिजिटल फ्रेमवर्क सुरू करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे डीजी बंदर नावाने तो सुरू करण्यात आलेला आहे. काय नाव आहे? डीजी बंदर. अठरावा प्रश्न, Marine Fisheries Census M F C पंचवीस आणि व्यास भारत व्यास सूत्रा ॲप्स कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आले आहे? तर जॉर्ज कुरियन यांच्या हस्ते सुरू करण्यात आले आहे. एकोणीसवा प्रश्न, समृद्ध ग्राम फिजी फिजिटल सेवा पायलट प्रकल्प कोणत्या संस्थेद्वारे सुरू करण्यात आला? मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न हा सुद्धा मित्रांनो. तर उत्तर आहे टेलिकॉम सेंटर एक्सलन्स यांच्यातर्फे तो सुरू करण्यात आला आहे. विसावा प्रश्न, कोयला शक्ती डॅशबोर्ड आणि क्लॅम्प पोर्टल कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर कोळसा आणि खाण मंत्रालयाशी संबंधित आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्याला उत्तर सांगायचं आहे, भारतीय रोहन बोपन्ना यांनी कोणत्या खेळाडूतून निवृत्ती जाहीर केली? ऑप्शन आहे बॅडमिंटन, टेनिस, क्रिकेट, स्क्वॅश. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. ठीक आहे. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. ओके.